yavatmal washim Loksabha मतदारसंघात पाच टर्म खासदार असलेल्या शिंदे गटाच्या भावना गवळी यांचं तिकीट कापण्यात आलं आहे. त्यांच्याऐवजी hingoli चे विद्यमान खासदार hemant patil यांची पत्नी rajshri patil यांना yavatmal washim Loksabha मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आली आहे. एकनाथ शिंदेंनी भावना गवळींचं तिकीट का कापलं? कोण आहे त्यांचा हितशत्रू? चला आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी केदार आणि आपण पाहत आहात marathi social. Eknath शिंदेंनी काही दिवसांपूर्वी पहिली यादी जाहीर केली होती. पहिल्या यादीत hingoli तून hemant patil यांना उमेदवारी देण्यात आली होती. पण आता hingoli तील उमेदवारी बदलण्याची नामुष्की शिंदे गटावर आली असून hemant patil यांचे तिकीट कापण्यात आले आहे. hemant patil यांचे तिकीट कापल्यामुळे ते प्रचंड नाराज आहेत. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांची पत्नी rajshri patil यांना yavatmal washim Loksabha मतदारसंघातून तिकीट देण्यात आले आहे. भावना गवळी या यवतमाळ वाशिममधून सलग पाच वेळा खासदार म्हणून निवडून आल्या आहेत. बेधडक स्वभाव, दांडगा जनसंपर्क, महिलांच्या प्रश्नांविषयी सजगता आणि निवडणुकीच्या वर्षातील सक्रियता, कुणबी मतांचे ध्रुवीकरण, शिवसेनेच्या तळागाळातील कार्यकर्त्यांची मजबूत फळी, संजय राठोड यांच्या मदतीने बंजारा समाजाची साथ, या सर्व फॅक्टरमुळे भावना गवळींनी मतदारसंघावर आपली मजबूत पकड ठेवली आहे. loksabha निवडणुकीसाठी उमेदवारांची निवड होण्यापूर्वी राज्यातील अनेक मतदारसंघांमध्ये भाजपकडून सर्वेक्षण करण्यात आलं होतं. त्यातही यवतमाळ वाशिममध्ये तब्बल आठ वेळा सर्वेक्षण करण्यात आले. मात्र या आठही सर्वेक्षणाचे निकाल हे भावना गवळींच्या विरुद्ध आले. भाजपाच्या गोटातून झालेल्या सर्वेक्षणाच्या अहवालांचं आणि ईडीच्या कारवाईचा दाखला देत भाजपने मुख्यमंत्री ekenath shinde यांना भावना गवळींना उमेदवारी न देण्याच्या सूचना केल्याचे सांगण्यात येत आहे. भाजपाच्या दबावापुढे झुकत मुख्यमंत्र्यांनी खासदार गवळी यांना उमेदवारी नकारली आहे. ही बाब भावना गवळी व त्यांच्या समर्थकांना चांगलीच जिव्हारी लागली आहे. त्याचे पडसादही जिल्ह्यात ठिकठिकाणी उमटले. भावना गवळींना उमेदवारी नाकारण्यामागे भाजपाचा हात नसून त्यांच्या पक्षातील संजय राठोड हे आहेत असं गवळी समर्थकांचा समज आहे. भावना गवळी गेल्या पंचवीस वर्षापासून लोकसभेचे खासदार तर संजय राठोड सलग वीस वर्षापासून विधानसभेचे आमदार, दोघेही शिंदे गटाचे. यवतमाळ आणि वाशिम हेच दोघांचे राजकीय कार्यक्षेत्र. पाच वेळा खासदार होऊनही भावना गवळी अद्यापही केंद्रात मंत्री होऊ शकल्या नाहीत. मात्र संजय राठोड तिसऱ्यांदा आमदार होताच फडणवीस सरकारमध्ये त्यांना राज्यमंत्रीपद मिळाले होते. भावना गवळींना कधी न मिळालेले मंत्रीपद आणि संजय राठोड यांना मिळालेलं मंत्रीपद हे त्यांच्या संघर्षाचे खरे कारण आहे असे जाणकार सांगतात.
bhavana gawali आणि संजय राठोड यांच्यामध्ये राजकीय स्पर्धा असली तरी दोघेही एकमेकाविरुद्ध कडवट भूमिका न घेता अलिप्त राहण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे भावना गवळींना तिकीट नाकारण्यामागे संजय राठोड असल्याच्या बातम्या निराधार आहेत. आता राजश्री पाटीलबद्दल, त्यांच्या पतीची म्हणजेच hemant patil यांची उमेदवारी hingoli तून जाहीर करून मग मागे घेण्यात आल्यामुळे ते नाराज आहेत. rajshri patil या मूळच्या यवतमाळच्या असल्या तरी त्यांचा संपर्क यवतमाळ वाशिममध्ये कमी आहे. त्या नेहमी नांदेडमध्येच असतात असं चित्र असल्यामुळे जिल्ह्याबाहेरचा उमेदवार थोपल्याची भावना मतदारांमध्ये आहे. त्यामुळे rajshri patil यांना उमेदवारी दिली तरी त्यांची वाट सोपी नाही. आजच्या यवतमाळच्या सभेत बोलताना मुख्यमंत्री ekenath shinde म्हणाले की भावना गवळी यांचं पुनर्वसन करण्यात येईल, त्यांच्यावर अन्याय होऊ देणार नाही, ते भावना गवळींना वाऱ्यावर सोडणार नाही आणि त्यांच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे राहतील. भावना गवळींचा योग्य मान सन्मान केला जाईल. अशा प्रकारे भावना गवळींची मनधरणी करण्याचा शिंदेंनी प्रयत्न केला. भाजपच्या दबावामुळे ऐनवेळेस उमेदवारी बदलून दिल्यामुळे hingoli आणि yavatmal washim loksabha मतदारसंघातील लढत एकतर्फी होते का हे बघावं लागेल. तुम्हाला या सर्व घडामोडींबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगा आणि मराठी सोशलला सबस्क्राईब करायला विसरू नका.